असते प्रत्येक मुलाला. मग तो आधार जसं आपल्याला शिक्षण देतं तसं साहित्य पण आधार देतं. म्हणून हे साहित्य निर्माण करताना अत्यंत जबाबदारीने करणं गरजेचं आहे. त्यासाठी खूप कष्ट आहेत. मग सांगितलं बालमानसशास्त्राचा अभ्यास गरजेचा आहे. आपल्याकडे रिसर्च होत नाही. म्हणजे मुलं काय वाचतात, त्यांना काय हवंय यावर रिसर्च झाला. तुम्हाला एक तरी दाखवा की आताच्या दोन हजार दहा नंतरच्या जी काय जेन झी, सेंच्युरियन पिढी, त्यांचं काय चाललंय त्यांचं ना, तर याबद्दलचा विचार व्हायला हवं. आणि ते काम आपल्याकडं मग शिक्षक शिक्षकांनी तर प्रचंड लिहायला हवं. मी नेहमी सांगतो, कारण शिक्षक ज्या पद्धतीने मुलांकडे बघतो ना, त्याला जे जग माहीत असतं मुलांचं, त्याला रोज काय येतंय, त्याची स्वप्न काय, त्याचं दुःख काय, त्याचं त्याला दुःख नाही का? आताच्या पिढीचं मी म्हणतो की आपल्या काळातलं एक वेगळं होतं. म्हणजे मी सांगतो की आम्हाला मूलभूत भाकरीचे प्रश्न होते. असं आहे का आताच्या मुलाला? तर अजिबात नाही. पण त्याला प्रश्न नाहीत का? तर आपल्यापेक्षा जास्त आहेत. त्याचे सगळे प्रश्न आता मानसिक आहेत, त्याचे भावनिक प्रश्न आहेत, त्याचा तो होणारा कोंडमार आहे, त्याला जगाच्या वेगात पळायचंय, त्याला स्पर्धेत लढायचंय. ही स्पर्धा त्याला नको आहे, त्याला तो म्हणतो नको मला स्पर्धा आहे, काय करायचं या रॅट रेसमध्ये पळून. पण ते बाल आई वडिलांचं असतं, पालकांना नाही नाही, मग ही शाळा, मग ती मीडियम, ते तीच परिषद, आपण त्याला गुंतून टाकलं. यातून बाहेर काढण्यासाठी ज्या गोष्टी मदत करणार त्यामध्ये बाल साहित्य ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ती ती तुम्ही करताय माधव चुकेवाड सर, त्यासाठी तुमचं अभिमान. मगाशी म्हणलं की तुम्ही लहान मुलांसाठी, मी म्हणतो की जो लहान मुलांसाठी लिहितो ना तो सर्वात मोठा माणूस असतो. फार मोठी गोष्ट आहे. लहान मुलांसाठी काम करणं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि ती गंभीरपणे करायला हवी. ती तुम्ही करताय यासाठी तुमचं मी खरं सांगतो मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि हे आपण गुला मुलांना गृहीत न धरता एक नवी बघ, शेवटी काय होतं की आपलं जायचंय कोणाला आनंदाच्या गावाला जायचं. तुमच्या कविता संग्रहाचं नाव फार सुंदर. सगळ्या एकंदर जगण्याचा गाभा काय, तो आनंद असतो. मलाही वाटतं की मला आनंद मिळावा, मी का करतो गोष्टी, एकूण काय होतं शेवटी तर आनंद मिळतो. आणि तुम्ही मुलांना तोच आनंद देताय आणि वाचू गाऊ नाचू आनंदे म्हणताय, यासाठी तुमचे मनस्वी अभिनंदन. आणि नांदेडमध्ये मला माहिती आहे, मी दत्ता डांगे सरांचं तुम्हाला नेहमी कौतुक वाटतं की एक माणूस किती किती जीव तोडून बाल साहित्याच्या मागे लागतो ना. मी अनेक बनचुके साहित्यिक निवडक लोकांचे निवडक कसे ग्लासी काढणारे मला माहिती आहे, पुरस्कारासाठी काढणारे, पण ज्या प्रेरणेनं, ज्या उत्साहाने, ज्या उर्मीनं तुमच्या मनात आहे ना, ती तुमच्यासाठी दत्ता डांगे सर हॅट्स ऑफ तुम्हाला. आणि हे घडते. आणि येत्या काळातला अजून सांगतो, मराठी साहित्याचा सगळा जो केंद्रस्थान आहे तो ग्रामीण भागच असणार आहे. म्हणजे शहरातलं साहित्य बऱ्यापैकी संपत आलंय, हे फार अवघड झालंय. हे तो वेळ नाही, तो अवकाश नाही, किंवा तो तू ही पण ऊर्जा पण नाही, ती उर्मी नाही आहे. म्हणून बऱ्याचदा वाटतं की मी मी किशोरमध्ये तुम्ही नक्की वाचा. किशोर मी माझं मासिक आहे म्हणून मी नाही सांगत, पण आम्ही खूप प्रयोग करतो सर. मी एक दिवस मला एकदम दिवाळी अंक घ्यायला आला मागच्या वेळेस, आणि त्यांना विचारलं की यार माझ्या भावाला तो अंक नाही मिळाला, त्याची कविता आहे, तुम्ही द्याल का कविता ती? तर मी घेऊन जातो अंक, मी दिलं त्याला. मग जाताना त्यांना समजलं, अरे काय त्यांना सांग बरं, खूप छान कविता लिहिली, खूप काय करता भाऊ? तो म्हणला तो चंद्रपूरच्या खाणीमध्ये कामगार आहे.
हे कोणीही लिहू शकतं. इकडे एका एका बाजूला गुलजारांची कविता असते, इकडे नेमाड्यांपासून सगळेच लिहितात आणि तिकडे खामगार पण लिहू शकतो, कारण त्याला जे जग माहीत आहे. दुसरा एक छोटा अनुभव सांगतो, म्हणजे खरंच खूप अनुभवांची खाण आहे, की एक दिवस मला फोन आला एका माणसाचा आणि तो असं म्हणाला की सर ते तू माझी कविता छापली, मला मानधन आलंय, चेक आला माझ्याकडे एक हजार रुपयाचा, तर फार भारी वाटतंय. म्हणलं अहो तुमची गोष्ट छान, त्या बस स्टँडवरच्या एका मुलाची गोष्ट होती अशी. तर तो म्हणे मी जर एस टी निघाली ना पुण्याला तर मी नक्की येणार. तर मला हे वाक्य काही कळलं नाही की एस टी पुण्याला निघाल्यावर मी नक्की येईल म्हणून. तर मी कसं काय? तर तो म्हणला मी तिथं हमाली करतो ना मला वडगावच्या बस स्टँडला, तर आमची एस टी येते कधी कधी पुण्याला, मी बसून येईल. तर मला तो धक्का होता की त्या ह्याची कविता. मग मग मी त्याला खोदून विचारलं, पण तुम्हाला किशोर कसं काय माहिती, तुम्ही कसं काय लिहिलं? तर त्याने सांगितलं की आमच्या बस स्टँडला रोज पोस्टमन गट्टा घेऊन येतो ना, तर त्यावेळेस तो गट्ट्यातला एक अंक मला गावभर फिरून येईपर्यंत वाचायला देतो आणि त्या वेळात मी तेवढा अंक तो वाचून काढतो आणि मग हे करून मला पण त्या पोराची बस स्टँडवरल्या मुलाची गोष्ट सुचली आणि तुम्हाला मी लिहून पाठवून दिली आणि ती छापून आली. तर साहित्य काय कुणाचीच मक्तेदारी नाहीये. म्हणजे मी सांगतो माझ्या मी मला मी तर म्हणतो की मला सरकार अत्यंत सामान्य किनवट बोधडी, जिथं आमच्याकडे तुम्हाला किनवट मी काय सांगण्याची गरज नाही, अशा ठिकाणचा माणूस जाऊन पुण्यामध्ये बालभारतीमध्ये संपादक होऊ शकतो. हे सगळं कशामुळे झालं तर पुस्तकांमुळं. आमच्या गावातला सावकाराचा मुलगा यायचा. मी शंतनू सर तुम्हाला अभिमान सांगतो, माझ्या आयुष्यातलं जर पाठ्यपुस्तक सोडून आयुष्यात पहिल्यांदा काय आलं तर प्रजावाणी आलं होतं. आमचं इतकं प्रेम आहे त्या त्याच्याशी. म्हणजे माझ्या घरी सगळे येतं प्रजावाणी यायचं, माझे वडील न चुकता, ते सरांचे मित्र पण होते. तर ही नातं जे आहे ना वाचनाची, ते शब्दाच्या काळ्या अक्षराची, ते येऊ द्या, ते तुटू देऊ नका. म्हणजे आपल्या मुलाला रोज चार कागद का होईना डोळ्याखालून गेलं पाहिजे, वाचलं पाहिजे. माझ्या घरात मी एक छोटा प्रयोग, मी शेवट करतो फक्त, एक छोटा प्रयोग रा-, सांगतो, राबवतो सांगतो. मला मुलगा, मुलगा आहे माझा तेरा वर्षाचा निसर्ग, आणि बेनझीर नावाची मुलगी एक आठ वर्षाची. तर आमच्या घरात एक छोटी परंपरा आहे, मी रोज संध्याकाळी झोपताना त्यांना एक गोष्ट सांगतो, रोज, गेली अनेक वर्ष, त्यासाठी मला रोज वाचावं लागतं गोष्टी. ती गोष्ट सांगतो आणि अट असते की दुसऱ्या दिवशी झोपताना आधी त्यांनी मला ते काल सांगितलेली गोष्ट त्यांच्या शब्दात दोघांनी सांगायची आणि मग तर मी त्यांना नवीन गोष्ट सांगणार. हे इतकी मजा येते. ते म्हणलं की बरं तुम्ही काल जे सांगितलं सांगतो का, तो अजिबात सांगत नाही किंवा ती सांगत नाही. आणि परत सांगतो की माझी मुलं मराठी शाळेत शिकतात, अजिबात नाही की असं म्हणजे लोकांना सांगायचं मराठी शाळा शिकवा, मराठी सजवा आणि स्वतःची मुलं कॉन्व्हेंटमध्ये टाकून दा-, असं नाहीये. तर मोठी मराठी शाळेत म्युनिसिपल कॉर्पोरेशन शाळेत शिकतात. तर त्यावेळेस तुझ्या गोष्ट सांगतो ना, त्यावेळेस त्या मुलांची केलेली बेमालूम मिश्रण असते. म्हणजे मी राक्षस बोललो असतो पण त्याला काहीतरी वेगळंच कोणतरी आठवतं. ही गंमत सतत घडू द्या आणि हे सगळं होऊ शकतं. मुलांच्या हातात पुस्तक द्या. आणि कारण गंमत सांगतो आणि सत्य सांगतो की वाचणारं मूल फार सुंदर दिसतं. वाचणाऱ्या मुला एवढं सुंदर चित्र जगातलं कुठलंच नाहीये. त्यासाठी अशी पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोहोचूया हेच या निमित्तानं आशा व्यक्त करतो. आणि मला खरं तर माझा सन्मान आहे. म्हणजे एक काळ तुम्हाला मी एक मिनिट वाढून घेऊन सांगतो की याच नांदेडमध्ये मी ड्रायव्हर म्हणून यायचो, काळ्या पिवळी गाडीचा तो आधी लटकून यायचो खरं मागे जीपला, चलो इथं त्या स्टँडला उभं राहून चलो किनवट किनवट भोकर हिमायतनगर असं करत पुढे जायचो. त्याच शहरामध्ये आज मी सन्मानाने इथं उभा आहे, हा माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. एवढं सांगतो आणि सर्वांचे आभार मानतो. Thank you very much.
एकदम भारी.